उतरलेली सगळी डबल भांडे घेऊन चालली, जिथं जाव तिथं भांडे घेऊन जात.
ए
अरे अरे जय श्री.
पी हा पी पी बाई मुंबईला खाऊ दा बाई.
ये कडक रे.
बघ ए, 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 मला. पी. अं, मावशी काकडी पाव खात लवकर रे.
जय श्रीराम.
हा जय श्रीराम. हा नाही नाही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. गाईज, आवरा लवकर उठल्या, आवरा लवकर उठल्या, ना दूध प्यायला घेतले मी. गाव पित नाही दूध, मला फर्स्ट टाइम दूध बीध प्यायला घेतले, कारण की आपण चाललोय बाहेर, त्याच्यामुळं.
गाज काय
ओरिओ बिरिओचा बिस्किट आणली झाले बिस्किट. ए यार, चॉकलेटवाला वाटतं.
ते मला आवडतं.
हा
क्रीम वाला असतं ना, व्हाईट क्रीम.
व्हाईट क्रीम, चॉकलेट क्रीमवाला. त्याच्या जाऊ ते होतं. त्याला बरोबर दुसरा आणले ते कपडे नीट ठेव ना. कोण ठेवले इनी काय?
मी व्यवस्थित ठेवलेलं, तुम्ही धक्काबुक्की केली असेल तिथं, मग ठेव कपडे.
जा ना, ऐकशील आता. चला तर काय, तर मस्त एक वेळेला नाश्ता करूया, कारण की अजून तयारी पण नाही केली. उठले तसंच, म्हणजे आंघोळ बिंघोळ केली आणि बसलोय. तयारी बियारी करायची बाकी आहे आपल्या अजून. पहिले नाश्ता करतो आणि मग मस्त की फ्रेश फ्रेश वाटेल मस्त दूध बीध पिल्यावर, आणि मग नंतर आपण तयारी करू. तर काय, आता मस्त रेडी बिडी झालोय. शुभम रेडी आले, फॉर्मल माणूस चालले कुठे पाहिजे?
तू कुठं आले? तुम्ही काय मारले मग?
चालले आम्ही फिरायला. I am घुमणे वो भी लय दिवसाच्या साथ family सोबत. दीदी चाल ना यार. गाई नाश्त्याला बघा इथे घेतलं सकाळ सकाळी. गाव व्हेज लॉलीपॉप घेतलं नाही की नाश्त्याला. आईच्या गावात यो नाश्ता करायचा आपण सकाळी सकाळी. दादा झाला यो नाश्ता, यो नाश्ता आपल्याला चटणी चटणीत लागतं. हा मग वाटण वाटण काढून खायचं, दुसरं काय नाही. वाटण घे. चल ना मम्मी.
मग मला दुर्गाडी आल्यावर मला यायला किती टाइम लागला?
मावशी काय या सातला निघणार होते. अरे सातला निघणार होते, आम्ही सहाला उठल्यावर एक तास झाला आंघोळ करून बसले, पण काही निघतच नाही. अजून तयारीत नाही आली नाही, अजून टिकली लावायची बाकी वाटत. काय बोलशील आता त्या? ये चल, ये चल. ठेव फोन ठेवल्यावर अजून टाइम लागेल. चला आम्ही फटाफट घे ना.
काय पाच?
चला तर काय, तर मस्त आहे की मम्मी पण रेडी होते. आम्ही सगळे रेडी झालोय, फक्त मम्मीच बाकी आहे, त्यासाठी आम्ही थांबलोय. आणि आता मम्मी रेडी बिडी झाल्यावर आपण निघणार आहोत डायरेक्ट. आणि त्याला आता डायरेक्ट आता मावशांची तर म्हणजे मामांची तर गेल्यावर भेटूया. लई दिवसात आम्हाला लिफ्ट बघत असाल की आपली लिफ्ट आहे. चला बाबा, थंडीला लागते रे इथे.
कुठं थंडी लागतं?
डो- डोलं काय सुटलंय का बाबू? बाबू बाबू
नाही तर नाही बाबू, आता सांगतो चला चला.
बाबू हाय ए तू कुत्रा आहेस म्हणून भुकलेली आहे ती. ऐशो हा हा चाल. टकली गेली, टकली गेली, टकली गेली, टकली गेली. ये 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 ये. चल.
पपी पपी पपी.
तर काय आता सगळ्यांना भेटलो भाई. मेन माणूस राहिला आपला. ठीक आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड. यो आधार कार्ड तुझा नाही, नाही तुझा नसेल, यो तुझा, तो तुझा इथं
पैसे नाही का?
चल चल, त्याच्या मागे नको लागू, चल.
घे ना. यो का आधार कार्ड, यो आधार कार्ड नको का त्या बाईला.
यो काय इथं आहे? दे भाई, त्याच्या मेन वोट आहे.
ये फटाफट.
बघू तोंड, बघू तोंड आधार कार्ड. चल येतं का तू?
काहीतरी खायला घेऊन ये भाई.
हा ठीक आहे. बुरुंगल्या आणता बुरुंगल्या.
काहीतरी घेऊन ये. पैसे देऊ का?
नाही आम्ही तिथं हा ते पैसे पैसे दे. फिरायला पैसे द्यायचे असतात, फिरायला जायला पैसे द्यायला लागतात. पैसे दे. हा काही दोनशे रुपये दिला त्याला. एक खपना नाही मी ठेवेल. चला. अरे पैसे दिले मला.
खायला कुणी दिलेलं पहिले त्या विचारा, त्या विचारा.
कोणी दिला? पैसे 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 घे. चल चल. चला तर काय सगळे आपल्याला टाकून गेले पुढं. अरे भेटला, अरे त्याचे पैसे घेतले. अरे बोला चल भाई, आला तरी कशाला, पैसे घेऊन गेला आपला. सगळे पुढं गेले सगळी, आम्ही एकटाच राहिले मागं. मामा गाडी काढतात, बाकी सगळी पुढे गेल्या. अशी थंडी भरले, पण थंडी भरले काय सांगू शकत नाही कोणालाच. चला तर गाडी आपण चाललोय आता. पाखरा का झुलत आहे गाव. इंगर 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 दे इंगर लगेच कर, लगेच कर, इंगर लगेच कर.
काढता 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 ना थांब, काढता.
चांगली नाही वाटत ते.
तुम्ही मारला तुम्ही मारला का?
कवा मारले आता त्यांनी चपकराचे सापट ना काढतीन. ए कुठे आणले तू? बाबू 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 लढू नको तुझ्या, लढू नको, लढू नको, लढू नको, लढू नको, लढू नको, लढू नको.
बाबू हे बघ दादू. थंडी लागतं आम्हाला रे, थंडी लागतं, थंडी लागतंय, थंडी लागते छोटूला.
चल बाय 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 बाय. चाललो बाय बाय बाय. काय इन गेली ती बाईली.
काय इंग केली ती बाई, इंग करायला लावली बाईला.
डबा घेऊन चालले कुठे? डबा घेऊन चालले.
ओय, अरे तुम्ही लग्नाला जा डब्बा घेऊन जाता, कुठं कुठं डब्बा घेऊन जाता? अरे बाबा बघ
त्याला थंडी लागते.
कुठे येतं
हो हो, सोन्या सोन्या सोन्या.
तुमच्या माग माग.
मग माग माग तो सोडता रस्त्याला तिकडे.
ओ गरम गरम. आता थंडी नाही लागत ना छोट्या?
बाबू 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 काय घे कॅमेरा कॅमेरा बघ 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 काय बघत, काय बघत, काय डोलं तरी का रोड केलं.
त्याला थंडी लागते रे. ए नको, एवढ्या जवळ नको घेऊ येड्या. हा मग बाई, काय
चला टाटा टाटा टाटा
राधे राधे बोल दादूला, राधे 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 बोल दादूला, राधे राधे.
बाय बाय. अरे बाबा चला ना, त्या डिक्कीन तो मीत तरी बसला असं माहिती का एकटा. अरे त्या मित डिक्कीन मीत तरी बसला असं. चला रे चला, ए दे त्याला.
किती तू तोडशील, किती तोडशील सांग तू.
केसा तोडते काय? केसा केसा सोड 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 लवकर, सोड लवकर, सोड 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 लवकर केसा
सोडली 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 नाही बाबा, नाही बा. आजीच चालली फिरायला, तुला नाही नेत बा.
केसा सोड. आजी चालली फिरायला, तुला विचारला पण नाही येतं का काय?
आई आली.
मागं कोण कोण बसल?
हळूहळू दे.
मी पण मागं बसू शकता. हा हे बघ, एक दोन तीन चार, चौका मागं बसा. ए चौका मागं दीदी, चल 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 मागं, चल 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 चल, ए चल ना.
हा
नाही ए त्या मी दादा माग. मग कोण कोण आहे माग?
उजू
अरे मागं मध्ये चौकी बघ करते अगदी. चल चौकी पुढे
कोण?
जा तू जा, चालत जाऊ दे, आम्ही अशी बसू, यो असा बसतो.
बस.
हा माग मी बरोबर बसन. चला तर काय आता आपण निघलो. इकडे बघा इकडे काय सीन आहे म्हणून काय सीन तर काय ह्यो?
कुठे न्यायची लायकीच नाही ती.
बुक करू का? नको. अरे बे बस.
ए, माझी लायकी काढू नका. माझी लायकी काय मी तुम्हाला दाखवली ना, खाली उतर मी काढीन का?
ए उतरो, ए मावशी इथे उतरो. एस टी एस टी येईल इथे, एस टी ला बसून ये.
लगेच खोलू मोकार.
हा एस टी ला बसून ये मस्तपैकी. अरे बाबा ते काय खोलले मग कशाला लावतो अंगाला?
लगेच पाच मिनिटं बघ कुठे ने मग कोण नेलं मला तुला बैलगाडीत नाही आलं पाहिजे.
कुठे न्यायची यादीच नाही.
उतर, आमची गाडी आहे, खाली उतर.
हो मास्क लावून चालले.
मास्क म्हणजे कोरोनाच्या इकडून बाहेर प्रदूषण हवा नाही
मोठा प्रदूषण. चला तर काय ते सगळे गेलेत नाश्ता करायला, बघू शकता उतरले सगळे वडापाव बिडापाव खायला, कारण की भूक लागलेली आणि आपण नाश्ता आणला तरी पण हे नाश्ता करायला गेला आता काय बोलायचा. तर चला अजून आपल्याला खूप टाइम लागेल, एका तास एक दोन तास अजून पोचायला लागतो. कवा निघल्या घरातून चार पाच पाच सहा सहा वाजता घरातून निघलं तरी अजून पोचतच नाही. आई शपथ वाट लागली अख्खी. कब पहुंचते अभी वो मालूम ही नहीं पड़ेगा. इधर ट्रैफिक भी बहुत लगी है. देखते चलो अभी पहले नाश्ता विश्ता कर, म्हणजे नाश्ता विश्ता करूया आपण. नाश्ता विश्ता करून झाला डायरेक्ट निघूया.
महालक्ष्मीला. एवढा टाइम लागतो तर अजून काय माहीत, वैताग आला बसून बसून. म्हणून आता जरासं अंग टेकले, जरा इथं मस्त इथे बसतो आणि नाश्ता करतो आणि मग डायरेक्ट निघताना भेटतो. मग तुला जर गाई तिथं आलो होता नाश्ता करायला, पण नाश्ताच नाही. यावेळी सगळ्या खाला. त्या भुज्याने दोन वडापाव खाल्ला. किती वडापाव खायचे?
चार.
समोसा पाहू नको. सम काय बोलतो? हा हा, कमी खायचा ना, कमी खायचा ना जरा. आवडून खाते का काय? तरी नाश्ता तर नाश्ता ठरला ना, राहून द्या. काय नाश्ता नाही करत, डायरेक्ट आता जाऊया आणि तिकडे गेल्यावर भेटूया.
मोबाईल बघायच्या पेक्षा इथे आला तर भेटलं नसतं का?
ब्लूटूथ कनेक्ट करत होतो, कनेक्ट करून आलो मी.
सगळे करत होता.
तेच कनेक्ट करत होतो, टिकत होतो.
एक ब्लूटूथ कनेक्ट करायला.
अरे तुझं वीस सुरू झालं. चला तर काय दुसरा निघूया.
Turn right, then turn left.
आम्ही पोचतच नाही यांच्या आवाजांचा. गाडी बसून बसून माझा नाच बसला.
एकटाच आहे, प्रॉपर्टी भरपूर आहे. बापू
पोरी कशा बोलतात? अरे अरे जयश्री रे, काय पोचलो आपण?
ए, मला मर नाही येडी बाई.
अरे चार तास झालं घुमता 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 घुमता, पण त्याच्या डोंगरावर पोहोचतच नाही.
मला नको राईट घ्यायचं तर वरती घ्यायचं इथल्या.
बघा इकडच्या तिकडच्या इकडच्या तिकडच्या.
हो हो समजलं.
मगाशी कुठे उतरवले ना इथं?
दुसऱ्या
Head north.
हा खालच्या जायचं वरती, उतरवतात खाली.
खाली पण जायचं होता पण जाम गर्दी होती तिथं.
हो का? काय बोलते तू?
गोरा गेलो ना तुम्हाला.
काय तर काय, तर आम्ही पोहोचलो. टॉपला जायचं आम्हाला.
मग इथं कुठेतरी
अरे कुठे गेला? हा इथं टॉपला जायचंय.
हे बघ, आपण इथे आपल्या तिथं पोहोचायचंय.
हा चायला इथल्या आवरत जायचंय नाही.
हे बघ, तर सगळ्यात रूथ गोष्ट ही आहे.
ही सगळी बिचारी जेवायला उतरलेली सगळी डबल भांडे घेऊन चालली.
हे
चला काय
जिथं जावं तिथं भांडी घेऊन जात. अरे जा ना, कार ना, मस्त बीस सगळ्याच त्याच्या अंगावर. अरे तू विसरलो मी तुला.
विचारते तुला तो जरुरी.
काय काय रे, काय बोलतो?
ही आहे ना ही ही समोर दिसते का ती?
हा काय?
अरे चल ना पटकन, काय
अरे
तिथं अर्धा
टाइम.
मला विचार आले आवरा चर्रा आपल्याला तर कवा चढायचा आहे.
डोंगर पण
हो ना, थांब ना जरा फटाफट, म्हणजे भूक लागली तर मरणाची. तुला काय समजतं का नाही?
वरती.
ए चल ना पटापट, जा ना पुरं.
अरे काय
अरे बस ना इथे.
चले चल चल
हो रे, तुम्ही मला मागे टाकला रे सगळ्यांत जास्ती. इथे भारी दाखवा उज्ज्वल.
दोन मिनिटाचा रस्ता आहे.
चला रे, ये सगळे पाण्याच्या पाण्याच्या वाट्या आहेत सगळ्या बी.
चल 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 चल. आयफोन.
चला रे चला, लवकर लवकर बसा.
मशाला झालो मशाला.
मम्मी जरा चला जोरान. गाईच जरा इथे आम्ही परत येऊ. लय वरती जायचं, इथं टॉपला जायचं आपल्याला अजून. पण पहिले बोलता जेवायचं आहे म्हणून पहिले आम्ही जेवण बिवण करू, नाही तर मग चढता चढता चक्कर बिक्कर आली पोरांना आमच्या नाजूक आहे सगळी, म्हणून आम्ही पहिले जेवण करूया.
सगळ्यात जास्त तू.
सगळ्यांत जास्त उज्ज्वल आहे म्हणून.
पादलास ना तू?
ओ शी, अरे शी वा शी.
तर काय जागा शोधून शोधून आम्ही शोधली बाबा सावली. आता ही मजा असता का बाहेर फिरायला गेलो.
चल चल चटईने आणली.
सकाळचा नाश्ता आहे बघा असा, सकाळचा नाश्ता दुपारी करणार आहोत अख्ख्या दिवसांच्या.
दौऱ्याचा मी लावू का?
काय बोलताय, लाव ना मग दरवाजा. तर येते ना तवरात येते ना करता दरवाजा पण नाही लावता. आता काय बोलायला याला. बघा जेवायला असं बसायला लागतं बाहेर आल्यावर, हीच मजा असतं बाहेर अशी बसायची. खुला आसमान में आज भेटेंगे. लय दिवसानं असा करू ना पण.
जुगाड लागते असा.
हे तिथे काटा बिटा आहेत, फोटो बिटो बाहेर येते पाहिजे ते काटांच्या इथं ना, कडकवाला फोटो येतील. चला पटापट जेवा जेवा पटापट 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 जेवायला घ्या, भूक लागले.
जेवणा जेवणा चला नका डोंगर चढू.
ए जेवा ना, चला डोंगर विंगर नका सरू, चला ते इथे जाव.
तुमच्या मनात श्रद्धा नाही.
काय कुठं ऐ ते बीचवर जाऊ, अंग बिंग धुवून येऊ, नाही कपडा आणलं असं जाऊ बीचवर जाऊ आणि येऊ.
पायल, मम्मी आणि तू.
चला तर काय आता पहिले जेवूया आणि नंतर भेटूया. चला तर काय आता मस्त दे इकडे दे इकडे दे
मला
माकू नको,
इकडे दे,
याच्यान त्याच्यात
त्याचा आहे तो.
हा दे. चला तर काय जास्ती पनीर होता ना म्हणून घेतला ह्यो. समजलं नसेल त्याला जास्त, पहिले बघला मी पनीर जास्तीत जास्त दिसतं म्हणून घेतला मी जेवायला. चला तर काय आता मस्त की जेवण करूया. हे सगळं हातावर घेऊन जेवतात <laughs> मामा. ओ, काय रे लॉलीपॉप घेतले काय? हिरवा लॉलीपॉप घेतले काय तरी? ते उज्ज्वल विचारायला तोंड वगैरे वाटत जेवावत नाही.
उजवा हिने चॉकलेटी लॉलीपॉप.
ती मावशी काकडी पाव खात, काकडीला पाव घेतले मावशी.
हे भुजा तुला
एकदा आयडिया घे, तो वांगा ना पावान टाक, एक नंबर लागतं.
अरे जेवताना
मजा नाही खरंच.
पनीर ना वाटाणा फक्त, घेवडा बिवडा नाही.
हा ते पनीर पनीर टाकून ते पावान मी खाता. हा चला तर काय तर मस्त की जेवण करूया आणि नंतर जायचं आहे तो डोंगर चढायला आपला. मग आपण नंतर जाऊन डोंगर चढूया, पहिले जेवूया. शकता आता इथं चढायला गेट मेन इथं समोर आला गेट आमच्या. आणि आता आम्ही सगळे चढलोय अशी म्हणजे चढतच चाललोय. पण इथं बघा, इथं इथं बघा यांची कला बघा, ही शूज काढून बिडून. अरे बापरे घाबरतो मग कशाला यूज करायचं. चला येतं चालन पुढं पुढं.
पाय सॉक्स मध्ये केळा घुसले बोलतो.
काय सॉक्समध्ये वाटत तिचा किडा घुसलेला. आता कोण सांगाल तिच्या सॉक्समध्ये किडा घुसलेला त्या.
जय श्रीराम महालक्ष्मी माता गड मंदिर.
जय श्रीराम.
जय श्री.
ते थोडा चढलो पण घाम फुटला आता अख्खा. मम्मी इकडे या पण फार घाम निघला यांचा. तो मी सगळ्या टॉपला आहे भाई, तो सगळ्या मी. पप्पा काय पप्पा काय झालं काय बाई?
या संत्र्या आणल्या ना आईने.
मम्मी पलू पिलू नको. आईने सत्र्या दिल्या लावल्या मोठ्या चाराला. काय संत्रे खाणं गप्प बसा.
श्वास दुखला का संत्री खा.
चला काय आता अर्ध्या रस्त्यात जाऊया आपण पहिले आणि नंतर थोडं चढल्यावर नंतर भेटूया, कारण की चढता चढता आता चढता ना
पप्पा आख चार राऊंड मारतो समोर
सरळ आहे.
तर फार दम लागतं ना. मग असं चढ नाही असे असं पण नाही, असं जायचं वरती म्हणून ह्यो खालते असा.
ती कालते दाखव, कालते दाखव ना.
ती आई बघा दहा कुस लांब आमच्या. ती मावशी त्याच्यावर लांब, ती बघा मावशी दिसते का? ती तर मावशी आहे ना.
तुला कवाला दम लागली?
अरे दम म्हणजे अरे वा असा चरत आहे ना तो अंगावर येतो माझ्या. पण आई पूर्ण वाट लागली.
मेकअप
आई शप्प सांगतो एवढा कवा चढणार नाही. त्या आई पण येऊन बसल्या आमच्या पहिले पुढं आणि आम्ही आता थकल्या हो काय सांगू. हे बघा.
कपडा कवाला झाली.
सगळी इथे येऊन बसले. अजून तरच असं आहे.
ट्रेकिंगला जायचं ना तुला?
हा ट्रॅकिंग.
तुला तर राहिले.
अरे बुट्टा बघ काय घातल्यान, फॉर्मल घालून तर चढशी तरी का?
म्हणून मी चप्पल घातली.
फॉर्मल शोधण्याचं घातलं तर चढलं असं सवं. हा आम्ही भाऊ, आम्ही भाऊ आहे, आम्ही भाऊ.
आम्ही तुझ्यापेक्षा जास्त कपॅसिटी माझ्या ना रायगड चढायची.
नाही चला तरू. हा अरे ही बस सरून बोल. चला रे चला
अय, तुझ्या जास्त चढलो मी, समजलास ना?
भावापासून बसून राहिलेला.
चला रे, थांबू नका,
चल ना आपण दोघं जाऊ.
चला रे. राम थकल्या. कॅल्शियम नाही, कॅल्शियम लय आहे. चला रे, उठा रे उठा. काय अर्धा पण नाही चढलो अजून. नाही सगळी बसले मग कशी ही आपली सगळी आहे का? ही सगळी आपली लाईनी बसला तसं काय. ऐ ऐ ए आम्ही असं करा, सगळे आपलं होतील तर होतील थांबा. ये चल टाक पटापट. ये दे रे दे. ऐ, सगळ्या पहिले कोण बसले लाईनीला? पाय लाईनीला कोण बसले? थांबा मी देतो द्यायला तुला. उज्ज्वल सगळ्यांमध्ये बसले, सगळ्यांना पहिले बोलतो मला मान द्या. उज्ज्वल मजा आली का चढायला?
हो मग खूप खूप.
खूप मजा आली ना तुला? परत येशील का
मग उद्या लगेच
उद्या? परत येणार रे.
लगेच.
आला धूर निघला. चला तर काय आता मस्त थम्सअप पिऊया आणि परत आता वरती चढूया. अजून चढायचं आपल्याला खूप. कवा चढता असं झालं, अख्खा घाम निघला. जेवढं वजन वाढले तेवढं कमी होईल वाटतं आता. काय आता मस्त की वरती पोचलो.
बघा लागला बघा लागला बघा लागला बघा लागला, बघ कसं बघतोय.
हा प्यारा समज गया.
तर काय आता मस्त वरती पोचलो. इथे बसले मा बजरंगबली बसले.
बजरंग बली आ जाओ जल्दी से खाना खाना है तो.
चला आला तो आला आला. ये रे भाई, लवकर लवकर रे, लवकर लवकर रे, लवकर लवकर रे.
जय श्रीराम.
हा जय श्रीराम. हा नाही नाही मिस्टेक भाई.
बाबा अजून एक आला.
यो बजरंगबली अंगा पिसाला.
बाबा बाबा दुसरा आला.
द्या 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 द्या, एक द्या एक द्या एक द्या आता. ए थांबरा मी द्या एक द्या त्याला आता.
कोंडी.
एक द्या, मी देऊ का? आणि माझ्या नको अंगावर यायला. घे भाई. हा खा भाई खा. आमच्या कोणत्या अंगावर येऊ नको. हा तुला दिले ना. जय श्रीराम. हा जय श्रीराम. खा खा, खाऊ नको, बघू नको, कोणालाच मारू नको. हा खा लवकर लवकर. एक नंबर.
बाबा माझं काम.
तर गाई आता मस्त पैकी चढलो भाई.
यो बाय संपला संपला संपला.
दिले ना. हा मस्ती करू नको, हा मस्ती करू नको. मला तर गाय अजून पुढं खूप माकड आहेत, बजरंग बली लय आहेत पुढं.
हे बा इथे टांगल्या ते आता टांगल्या बघे.
पण आता गपचूप जायला लागेल कारण की आता मस्ती केली आहे थोडीशी. माझा जरासा चालूया आणि पुढे जाऊया.
भाई यांचे हवा टाईट झाले, त्यांच्या जास्त माझे हवा टाईट झाले.
हे बघ, ते वरती.
बसल्या नेचर वाटला का इथं बघा माकरात जे मंकी आहे. आता गाई आता आमची पालू माकराला देतं म्हणजे ही पत्र गेलो दे ना.
घ्या ना आता.
काय घाबरतं पालू आता घाबरायला चालेल का आम्हाला? हा ना पाकिट विकीट घेऊन जाल ना, समजत नाही तुला. हा भाई आरामशी का
आम्ही दिले तुला. आरामशीर खा, काही प्रॉब्लेम आली तर आम्हाला.
डॅ ए डँगा पसरून बस, डँगा पसरून बस. तर गाईज आता इथं माकडांना आपण म्हणजे बजरंगबलीला खाऊ बाई बघ. ए, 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 ए,
कवर चापते रे.
काटा डोसा
ए, इकडे बघ. ए, इकडे
होय, सोलतो बघ कसा ना खाते.
भाई टॅलेंट बघ. आप माझ्या हुशार आहे मग तो. मी तर डायरेक्ट बी टाकतो डायरेक्ट तोंडात.
येत आहे.
चल जय बजरंग बली की जय बाबा. तुला काय आता त्याला लिंबू सरबत. उज्ज्वल उज्ज्वल ऐ
उज्ज्वल इकडे, उज्ज्वल ए बैऱ्या उज्ज्वल उज्ज्वल.
उज्ज्वल आला आज, उज्ज्वल असता तर आला असता तो.
अच्छा उज्ज्वल उज्ज्वल पी हा पी पी भाई बिंदास पी.
ये कडक रे.
ठीक आहे तो काय तो उज्ज्वल आहे भाई.
बघ झाला गे दुसऱ्या मध्ये.
आखा पी भाई वा कडक पिला एक नंबर टॅलेंट भाई रे भाई टॅलेंट टॅलेंट.
मुतला मुतला
हा बाय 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 बाय. हा इथं आरामशी पी आरामशी पी. हा कडक चल बाय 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 बाय. बस तो नाही पी आता दिला नवरा. तर काय दर्शन बिर्शन करून झालं, पण सॉरी कारण की आम्हाला जास्त काही दाखवता आला नाही, कारण की इथं पहिलेच लिहून ठेवलं. दाखवू तुम्हाला इथं लिहून ठेवलंय बघा मग आता काय लिहिलंय.
फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
तरी पण मी जेवढं होईल तेवढं दाखवलं तुम्हाला. उज्ज्वलला धोक्यान घालवला बरं की बाबा ना कार्ड त्याला पण पाठवला. पण आमचे जेवढं आता म्हणजे संपूर्ण घेतले सगळं, काय टेन्शन नाही. आता आपण इकडनं जाणार होतो रे बीचला.
आता तो रिकाम्या बाटलीचा का करील र?
रिकाम बाटला काय करून दे ना चापट.
त्याने माझ्या बघा दिली.
हे बाई, हे बाई, बाबा बाबा.
काही लावलाच नाही आता
पायल
चला तर आता इथलं दर्शन बिर्शन करून झालं आपलं, तर आता आपण डायरेक्ट जाऊया बीचला.
फक्त बोल.
ओरिजिनल मेकअप, ओरिजिनल मेकअप
हा त्या आपला बघ आपला ओरिजिनल पाहिजे, त्यांचा डुप्लिकेट.
दिसतं आता हे काल्या पडल्या.
हा त्या त्या बी बरोबर आहे.
काही बोलशील?
मंदिरान तरी
चला तर आता डायरेक्ट आपण जाऊया बीचला, आंघोळ जाऊया. तिथल्या विकतचे चड्डे घेऊ आणि मग आंघोळ जाऊ. आता इथलं दर्शन बिर्शन तर करून झालं, आता टेन्शन नाही आपल्याला.
तिथं फक्त पाणी दाखवू.
हा नंबर वन दर्शन झाला, कारण की एकदम असं तर जाता येतं तुम्हाला एरिया पण दाखवतो कसं एरिया आहे. सिनेमॅटिक मस्त शूट घेतो आणि सगळे व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
एक सेकंड जाता आता तिथं डायरेक्ट उडी खायची.
असं एरिया असेल, एरिया चांगला असेल.
हा मग टेन्शन नाही. चला तर आता आपण जाऊया आणि जर आता खाली उतरला भेटूया. याला आम्ही म्हणून बाई पोरे बघा दिसायला वाटतं व्हायला इथला शोधायला आम्ही. तो बघ कसा करतोय बघ, तो बघ, त्याला काय हरवलेला पोरे आहे ह्यो, असं करतोय बघा. बघा, आहे का आमचं नक्की आमचा पोरे आहे का ह्यो? तो बघ कसा शोधतोय, माकडासारखं शोधतोय. दिसलं दिसलं.
बघू कशी व्हिडिओ आली. काय आम्ही काय बघत आहे जन्नत. लास्टाला पाणी बघतो.
साला जन्नत इधर. बाबा चला तर काय आता मस्त की आम्ही उतरतो. चढताना आम्हाला एक तास लागला, काय एक एक तास लागला जास्ती.
आता काही नाही वाटत.
भाई बघतो कसा भाई, मग कशी देतो दिली.
हे नमस्कार येतो.
हा बाय बाय बाय, चाललो चाललो बाई, बाय चाललो, आम्हाला क्षमा करा तर बाई.
बाय.
वरती तर वरती वाघ आले, वाघ वाघ आले वरती, तर वरती वाघ आले, वाघ वाघ आले,
ये बाबा, ये.
वाघ नाही, वाघ आले, वाघ वाघ. काय तर खाली उतरता उतरता इथं देवी लागतं. इथं पैसे चिपकवत असन, दिदीला चिपकून राहिले. आता बघू मावशी चिपकतं का नाही. इच्छा मागले काय बाई काही? हा इच्छा गावान चिपकला. उज्वल चल ट्राय कर भाई, इच्छा माग. इच्छा नाही बोल, काहीतरी बोलत असं दाबून नाही भाई, हलक्या हातान. इच्छा असेल तर पुरी होल भाई, आहे रे इच्छा. हा चल झाली, पुरी झाली. अरे भाई माझी पण इच्छा आहे भाई, त्या देवाला चिपकू का रे? इथं सगळ्या चिपकलं ना, सगळ्या देवांना माग.
बघू मम्मीचा चिपकतय का?
बघू तर मम्मी तिने माझी इच्छा पुरी होते का?
चिपकला मम्मीचा. बघू अमित भाईचा चिपकता का?
चिपकला. हा एक नंबर. आता ब्लॉग तुझं बनते.
चिपकला.
मी इच्छा काय मागली असं माहिती का?
आता पूर्ण झाल्यावर सांग.
सगळ्यांना माहित असेल माझी इच्छा काय असेल. विक्रमी भाई सगळ्यांना मान द्यायचा असतो.
चिपक
आई पण चिपकला.
चिपकला.
साधा काम नाही भाई, सगळ्यांना द्यायचं असतं मान, सगळ्यांना असं.
बघू मम्मीचा चिपकता का बघू आता.
मान सगळ्यांना द्यायचा असतोय. मी आम्ही तर त्याला मान दिला नाही का रे?
हा मम्मीचा पण चिपकला. बघू अमितचा चिपकता. अमित किती मकलाशी लावतो देवाना.
बघ, देव देवच माझ्याच आयुष्य सगळ्यांना चिपकला.
दे आता मी परत एकदा ट्राय करतो.
काही देवाने तर खूप आशीर्वाद दिले, तिचा आशीर्वाद आहे म्हणून एवढा पुढे आलोय आपण. अजून पुढे जाऊ शकतो आपण, म्हणजे जाणार तर आहेत. तर सगळ्यांचे चिपकून विकून झाले, आता डायरेक्ट जाऊया खाली आणि आता डायरेक्ट बीचवर जाताना भेटूया, कारण की माझी फोनची चार्जिंग आहे फक्त आणि फक्त किती दहा टक्के.
दहा.
मग त्या फोनवर असं करू शकत नाही, मावशीचा फोन यूज करायला लागला आता आपल्याला. बाई कोमजली अख्खी.
चालून चालून. अरे भाई, आता गावात काय क्लिअरिटी कर ना, साफ कर ना.
तुझ्या कपड्याला कधी मागे लागले डा.
चला तर काय, आता डायरेक्ट खाली उतरूया आणि खाली उतरल्यावर भेटूया ना. डायरेक्ट आता खाली उतरू, काहीतरी खाऊ आणि डायरेक्ट आता बीचला जाताना भेटूया. आता मध्ये काय ब्लॉग बनवत नाही, नाही तर लय मोठा येईल आपला ब्लॉग. आणि डायरेक्ट मावशीचा मोबाईल यूज करेन मी, कारण की माझ्या फोनची चार्जिंग झाली लो, म्हणजे पूर्णच लो झाले, शंभर टक्के चार्जिंग करून आणलेली. मग पूर्ण ते ब्लॉग घेऊन घेऊन पूर्ण हे झालं.
चिपकला.
भाई हे बघा, काही लाईनच चिपकले आम्ही सगळे.
माझं दोन्ही चिपकलं.
इथं तर लय चिपकले आणि इथं पण इथं सगळं आमचं पैशात. बघू जरा, त्या इच्छा तर सगळ्यांच्या पुरे होतं ना. देव देवाने पाठवलं तर इच्छा पुरी करणार आहे, बरोबर का नाही? यार त्याला यो माझा पार्टनर आहे आजचे दिवस. <laughs> पहिल्या सपोर्ट केले तर तर खांद्या बिंद्या हात ठेवून. तर चला अरे बघा, चार्जिंगचा परत ऑप्शन आला मला.
खांद्यावर हात ठेवून.
हे आता सगळे निघली, आता आपण डायरेक्ट खाली उतरूया आणि खाली उतरल्यानंतर भेटूया, कारण आता खूप बडबड बडबड झाली आपली. आता डायरेक्ट बीचला जाऊन आता मस्त बीचवर मजा करूया. चला चला तर काय, आता मस्त की खाली उतरलो आपण, मस्त की गाडी जवळ पोहोचलो आता.
पाणी जा ना आपल्या इथल्या मागच्या पाणी. आम्ही आम्ही ते डिक्की खोल ना, पाणी दे ना त्यांचा.
बोल, पाणी आहे पाणी.
साधा ती बघ, ती मोठी बाटली दे.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे. दिसतंय का?
घे पण दे, ठेव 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 थोडासा
पायल इकडे ये आता तू.
पाणी टाक, मिक्स केलं काय?
याला सांग ना.
थांब. ड्रेस
बघ कुठे जरासं पाणी.
साधा पण यांचा थंडा.
चला तर काय, तर इकडनं निघूया आणि तर काय आता बीचवर गेल्यावर भेटूया. आता जरा मोबाईलला पण रिक्स देतो जरासं, कारण तो उन्हात राहून राहून ना थोडा गरम झालं म्हणून. हो आता बारीक पोरे ते निघणार होतो मी, आता मोबाईलला ब्रेक देत होतो, म्हणजे बारीक पोरे आला.
मला नाही येते.
हा चल चला तर काय, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण की माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही, त्यासाठी ब्लॉग इथेच एंड करायला लागेल. पण बीचचा ब्लॉग आपण नेक्स्ट पार्टला बघूया. हा पार्ट मी कसा ना कसा बनवतो. तर चला भेटूया आपण नेक्स्ट पार्टला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.